हाय गाईज, मी प्रियंका आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत ह्यूज Nykaa Haul. मी Nykaa आता Nykaa pink Friday sale चालू होता, तर मी काय काय खरेदी केलं आहे आणि कुठल्या बॉटल्स एम्प्टी होऊन मी रिपर्चेस केलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला रेकमेंडेशन्स पण देणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे आहे एवढं मोठं पार्सल. ओके, तर आता आपण ह्याचं पहिले अनबॉक्सिंग करूया. हे बघा, तर एक एक करून आपण वस्तू ओपन करूया आता. तर हा आहे पहिला मार्सचा ब्रश, हा आहे Concealer brush. तर सॉरी, हा आहे Powder brush, sorry my bad. तर हा आहे मार्सचा Powder brush. तर मला गोल्ड डिटेलिंगमध्ये हवा होता आणि मी खूप दिवसापासून बघत होती की सेलवर आहे का, आणि पिंक फ्रायडे sale आला आणि माझा Powder brush खूप खराब झाला होता, स्विस ब्युटीचा होता पहिला. तर आता मी हा ऑर्डर केलेला आहे. Just look at the brush. Wow, very pretty ना. This is the powder brush आणि माझा खराब झाला होता त्याच्यामुळे ऑर्डर केला. हा ऑलमोस्ट 249ला आहे. मला काहीतरी 10-18%वर डिस्काउंटला भेटलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रोडक्ट आहे हे प्लम बॉडी चं vanilla perfume. Packaging is very beautiful, huh? Even the bottle. Look at this.
Look at the bottle, किती छान पॅकेजिंग आहे आणि खूप रेकमेंड करतात हे व्हॅनिला प्लम बॉडीचं लविन. तर let's see, me try करून बघणार आहे आणि तुम्हाला पण सांगेल कसं आहे ते. Then coming to the next product, हे मला फ्री मिळालेलं आहे. हे प्लम जे मी परफ्यूम मागवलं त्याच्याबरोबर हे हायलोरॉनिक ॲसिड सिरम मिळालेलं आहे मला आणि क्लेन्झिंग, मॉइश्चराईज आणि प्रोटेक्टचं हॉल ऑफ फेम ट्रायो मिळालेलं आहे. मी क्लोजअप लुक देते तुम्हाला. तर when you purchase something in Nykaa Pink Friday sale ना, तर तुम्हाला असं फ्री खूप काय काय भेटतं. तर हे मला मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये क्लेन्झिंग, मॉइश्चरायझर पण आहे आणि I guess sunscreen पण आहे. हे प्लमचं आहे, जे मी परफ्यूम मागवलं त्याच्यावर हे फ्री मिळालं आहे मला. त्याच्यानंतर हे हायलोरॉनिक ॲसिड आहे सीरम, आपण ओपन करून बघूया. हे आहे प्लमचं हायलोरॉनिक सीरम. पॅकेजिंग तर चांगली वाटते. मी अजून ट्राय नाही केलं आहे कधी, तर हे ट्राय करेल आणि तुम्हाला नक्कीच त्याचा रिव्ह्यू देणार आहे. Coming to the next product, हे तर माझं रिपर्चेस आहे, जे केमिस्ट ॲट प्लेचं रोल ऑन आहे, अंडरआर्म रोल ऑन. तर हे मी नेहमीच व्हिडिओजमध्ये दाखवत असते. हे आहे केमिस्ट ॲट प्लेचं अंडरआर्म रोल ऑन. ह्याने खूप जे अंडरआर्म डार्कनेस असतं ते कमी होतं आणि जे ओडर असतं तेही येत नाही. ऑलमोस्ट 8 आवर्स तरी I से की हे येत नाही आणि खूप मोस्ट रेकमेंडेड प्रोडक्ट आहे. आणि हे माझं ऑलमोस्ट 7th का 8th bottle आहे नाव. आणि हे असे मी 2 मागवलेले आहेत. हे फेस स्क्रबर मला फ्री मिळालं आहे केमिस्ट ॲट प्लेचं, तर मी कधी वापरलेलं नाही आहे, तर हे नक्की वापरून बघणार आहे. तर हे असे जेव्हा तुम्ही Nykaa पिंक फ्रायडे सेलमधनं मागवता तेव्हा तुम्हाला खूप काय काय फ्री मिळतं, त्यामुळे त्याचं एक बेनिफिट असतं. त्यामुळे मी नेहमी Nykaa पिंक फ्रायडे सेलमधूनच ऑर्डर करते, म्हणजे आपल्याला फ्री पण भेटतं आणि डिस्काउंट्स पण खूप सारे भेटतात. त्याच्यानंतर हे आहे, हे पण माझं रिपर्चेस आहे, जे बॉडी वॉश आहे. मी पहिले बाथ अँड बॉडी वर्कचं बॉडी वॉश वापरायची, but that is very expensive. त्याचं स्मेल खूप चांगलं आहे पण ते खूपच एक्सपेन्सिव्ह आहे. त्याच्यामुळे हे आहे प्लमचं हवायन रुम्बा शॉवर जेल. तर ही पण माझी ऑलमोस्ट कितवी I guess 5th का 6th bottle असेल. तर हे असे मी 2 मागवलेत.
आणि हे ऑलमोस्ट तुम्हाला एक 2-3 महिने तरी जातं. मी 2 टाइम्स आंघोळ करते, त्यामुळे जे दोन दोन वेळा आंघोळ करत असेल त्यांना 2 to 3 months तरी जात असेल आणि जे एकदाच <laughs> आंघोळ करत असतील त्यांना मी तर म्हणेल एक I don't know, एक 5 to 6 months तरी नक्कीच जाणार आहे, कारण ही ह्यूज बॉटल आहे. अगेन मी हे 2 मागवले होते. त्याच्यानंतर हे परत हां, हे सनस्क्रीन आहे, हे पण माझे रिपर्चेस आहे. तर फॉक्सटेलचं सनस्क्रीन आहे हे, हे पण मी 2 मागवले आहेत. This is a highly recommended product कारण आणि त्याचा SPF 50++ आहे आणि ह्याच्यामध्ये काहीही व्हाईट कास्ट येत नाही किंवा असं चिपकू चिपकू वाटत नाही, एकदम स्किन लाईक वाटतं आणि एकदम म्हणजे चिटकत नाही आणि व्हाईट कास्टही सोडत नाही. त्याच्यामुळे this is also highly recommended product, फॉक्सटेलचं sunscreen. Again हे अंडरआर्म रोल ऑन आहे, त्याच्याबरोबर हे मला फ्री मिळालं आहे, ग्लो फॉक्सटेलचं सनस्क्रीन फ्री मिळालेलं आहे. मी मेकअप वगैरे जास्त मागवलं नाही आहे, कारण एक लिपस्टिक मागवली होती Nykaa पिंक फ्रायडे सेलमधून, तर तीही दाखवते. ती अगोदर मागवली होती, ॲक्च्युली sale सुरू व्हायच्या अगोदर मागवली होती, तर तीही दाखवते तुम्हाला, जी मी आता वेअर केलेली आहे ती मामाअर्थची, तर ती दाखवते. बाकी ॲज सच मेकअप प्रोडक्ट्स मी नाही परचेस केलेले आहेत, कारण खूप सारे मेकअप प्रोडक्ट्स ऑलरेडी पडून आहेत. तर ज्या डेलीच्या वस्तू लागतात, जसं अंडरआर्म रोल ऑन आहे किंवा सनस्क्रीन आहे किंवा मग शॉवर जेल आहे, हेच रिपर्चेस केलेलं आहे मी, कारण त्याचा स्टॉक असला की मग कसं आपल्याला नंतर महागामध्ये खरेदी नाही करायला लागत. त्याच्यामुळे Nykaa पिंक फ्रायडे सेलमध्ये कसं आपल्याला फ्री गोष्टी पण भेटतात, गिफ्ट्स पण भेटतात, plus even rates also are less in the Nykaa Pink Friday sale. तर या ज्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, हां, आणि अजून एक लास्टचा ब्रश पॅकचा मागवलेला आहे. हा आहे Concealer brush. माझ्याकडे Concealer brush नव्हता त्यामुळे ऑर्डर केलेला आहे. हा आहे Concealer brush.
हा आहे पॅकचा. कन्सील करायला खूप इझी जातं, असं असं कन्सील करू शकतो, हाताने एवढं ब्लेंड नाही होत. तर हा पॅकचं मी ऐकलं आहे की खूप चांगला आहे, तर बघूया ट्राय करून. Okay guys, that's it. हां, मला लिपस्टिक दाखवायची आहे. त्यानंतर मी हे परचेस केलेलं आहे निवियाचं कोको नरिशचं मॉइश्चरायझर. आता थंडी खूप जास्त आहे आणि माझी स्किन खूप ड्राय आहे, त्याच्यामुळे नॉर्मल जे निवियाचं भेटतं ते मला चालत नाही, कारण खूप ड्राय स्किन पडते. तर हे कोकोवाला आहे, that is very moisturising, तर हे मी ऑर्डर केलेलं आहे. आणि last but not the least, he मामाअर्थची lipstick आहे, creamy matte long stay lipstick in the shade pink rose. He order केलेली आहे आणि काय ब्युटिफुल लिपस्टिक आहे, मला तर खूप आवडली. मी जी आत्ता लावलेली आहे ती एकदम न्यूडी पिंकी पिंकी शेड आहे. आणि जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की तुम्ही पण ऑर्डर करू शकता Nykaच्या ॲपवरून. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे सगळे प्रोडक्ट्सचं रिव्ह्यू तर ऑलरेडी माझ्या व्हिडिओजवर आहे, जसं काय रोल ऑन आहे किंवा सनस्क्रीन आहे. बाकीचं काय रिव्ह्यू तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जे पण तुम्हाला असं वाटते की मी ट्राय करायला हवं प्रोडक्ट, तर मला नक्की एक कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की ट्राय करेल तुमच्यासाठी. आणि या ब्रशेसने मी मेकअप करून दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये, तर नक्की स्टे ट्यून आणि व्हिडिओला जेवढं होईल तेवढं शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.